जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीनं जोतिबा डोंगर येथे रक्तदान महायज्ञ. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीनं जोतिबा डोंगर येथील जोतिबा मंदिर परिसरात रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभरामध्ये सत्तर ते ऐंशी भाविक व पुजाऱ्यांनी रक्तदान महायज्ञात सहभागी होऊन रक्तदान केलं.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचं आयोजन केलं जातं. प्रतिवर्षाप्रमाणे चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत रक्तदान महायज्ञाचं आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure रुग्ण जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचं संप्रदायामार्फत निश्चित केलं आहे. दैनंदिन जीवनातील फक्त पाच मिनिट रक्तदानासाठी आवश्यक आहेत. तुमच्यासाठी ते फक्त दान आहे, मात्र गरजूंसाठी ते आहे जीवनदान, असा संदेश रक्तदान महायज्ञातून देत होते. या रक्तदान महायज्ञासाठी रणजित चौगुले, सिंधिया देवस्थान ट्रस्ट यांचे सहकार्य लाभले.
श्री गुरुदेव. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री ज्योतिबा या तीर्थस्थळावरती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान प्रतिवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी हे रक्तदानाचा महायज्ञ ही संकल्पना घेऊन संस्थांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता भव्य दिव्य अशी ही रक्तदानाची शिबिरं आयोजित केली आहेत. या शिबिरामध्ये ब्लड कॅन्सर, त्याचबरोबर विविध आजारांवरती जे आज ब्लड बँकेंना जे रक्तपुरवठा हा कमी होत चालला लक्षात आल्यानंतर जगद्गुरू नरेंद्र महाराजांनी हा एक भव्य दिव्य असा संकल्प केला होता की अखंड ह्या महाराष्ट्रामधून एक लाख रक्तकुपिकांचं संकलन करून हे महाराष्ट्र शासनाकडे वर करायचं. पण आपण सतरा तारखेलाच महाराष्ट्र शासनाला एक लाख एक हजार एकशे अकरा या कुपिकांचं संकलन करून उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. आज ही दोन दिवस दोन दिवसाच्या अगोदरच हे रक्तदानाचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. आज ही या श्री क्षेत्र ज्योतिबा या ठिकाणी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य सिंधिया देवस्थान ट्रस्ट, त्याचबरोबर श्री श्री क्षेत्र ज्योतिबाचे सर्वच पुजारी, गुरु या सर्व भाविक आणि भक्तांनी आम्हाला अतिशय चांगला सहकार्य केलेलं आहे. सर्वांचं जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडे धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.